नमस्कार, माझं नाव सागर कांबळे. मी Mahindra Summit Agri Science Limited Prakruti biological डिव्हिजनमधून आज देशमुख साहेबांच्या बागेवरती आलेलो आहे. तर देशमुख साहेब, आपलं पूर्ण नाव समजू शकेल?
माझे नाव आकाश बागो देशमुख, राहणार जुनोनी.
अ, मोबाईल नंबर?
पंच्याण्णव सत्तावीस झिरो तीन अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस.
तर अ, महिंद्रा समिट या कंपनीचं आपण कोणतं औषध वापरलेलं आहे?
मी पहिल्यांदा मो महिंद्रा कंपनीचं मोको आणि पोसायले हे म्हणजे पी एस बी आणि के एस बी हे प्रोडक्ट वापरलेले आहे. गेले पंधरा दिवसापाठीमागे याचा पहिला डोस दिला होता. त्या डोसमध्ये मला असं जाणवलं की आहे ना, साईज आणि फळाची क्वालिटी. आता हा प्लॉट सत्तर ते साठ ते सत्तर दिवसाचा झालेला आहे. त्या प्लॉटमध्ये बऱ्यापैकी मला याचे बेनिफिट मिळालेले आहेत.
तर अ, दादांनी या ठिकाणी आपलं महिंद्राचं प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना साईजसाठी चांगले रिझल्ट मिळाले. साठ ते सत्तर दिवसामध्ये त्यांना अशा प्रकारची साईज भेटत नव्हती, तर या ठिकाणी साईज भेटलेली आहे चांगली. तर त्यांनी इतर प्रोडक्टसुद्धा वापरायची आम्हाला हमी दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी Simba, Kirin, Mahindra F one, व्याम हे प्रोडक्टसुद्धा परचेस केलेले आहेत व ते या बागेवरती ॲप्लिकेशन करणार आहेत. तर अ, या ठिकाणी तुम्ही थोडी अ, अ, झाडाची ही दाखवू शकताय परिस्थिती काय आहे फळाची. आज साठ ते सत्तर दिवसामधला अशा पद्धतीचा हा डाळिंबाचा प्लॉट आहे. तर अ, आपण महिंद्रा समिट ॲग्रीसायन्स लिमिटेड या कंपनीचे प्रोडक्ट वापरलेत व आम्हाला त्याचे सुंदर रिझल्ट सांगितल्याबद्दल मी कंपनीतर्फे आपला शतशः आभारी आहे. धन्यवाद.